नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय चोराडे फाटीवरती आणि ते मैदान जे आहे ते ओपनचं भरत आहे. आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते विक्रमबाबा कदम महेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे बरं का. नक्कीच आता ते मैदान भरतंय म्हटल्यानंतर संबंध महाराष्ट्रात एक पाऊस चालू आहे. आता पाऊस कमी आलाय, परंतु त्या फाटीवरती पाऊस आहे का? त्या फाटीवरती पाऊस वगैरे काहीच नाही आहे, कारण तिकडच्या भागात थोडा पाऊस कमी असतो. त्याच्यामुळे थोडीशी बैलगाडा मालकांना एक आग्रहाची विनंती करतो की मैदान उद्या शंभर टक्के होणार आहे, पाऊस वगैरे तिकडे काहीच नाही आहे बरं का. आणि नक्कीच ते मैदान जे आहे त्या बैलांना बैलांनी मोठमोठ्या तिथं उपस्थित राहावं आणि नक्कीच त्या फाटीला काही सुद्धा अडचण नाही ब- बैल पाळण्यासाठी. एक चांगली रोलर त्या रो त्याच्यावरती फिरतोय, त्याच्यामुळे चांगलं मध्य मैदान केले बरं का. नक्कीच बघूया, त्या मैदानाला चार वर्ष कंप्लीट झालेत, हे चौ यंदा चौथं वर्ष आहे बरं का, तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत. नक्कीच बघूया. आणि हे मैदान जे आहे ते सर्वसामान्याचे जेवढे गरीब गल बैलगाडा मालक आहेत त्यांच्यासाठीच त्यांनी ठेवलेलं आहे. आणि एक नंबरचं बक्षीस जे आहे ते एक्क्याऐंशी हजार रुपये एवढं मोठं रक्कम एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान आहे. नक्कीच बघूया, मैदान जे आहे ते असं पैसे कमावण्यासाठी वगैरे असं काही त्यांनी सांगितलं ठेवलेलं नाही आहे. मैदान जे आहे ते नावासाठी महत्त्वाचं. आजकाल या जगात नाव पाहिजे, सगळ्यांनाच नाव पाहिजे. नक्कीच बघूया. आणि तो फाटीचा खर्च जो आहे चोराडे फाटीचा त्यांनी स्वतः वैयक्तिक खर्च केलेला आहे बरं का. नक्कीच बघूया उद्या काय कमाल करतात. टॉपची बैलं येणार आहेत, तुम्हाला पैरे मी सांगितलेत. नक्कीच क्वार्टर फायनल तसेच मेगा फायनल सुद्धा या मैदानावरती होणार आहे. बघूया काय कमाल करतायत बैल, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर उद्या येतोय का नाही काय माहीत नाहीये, त्याची कल्पना नाहीये. परंतु जर कोणाला माहीत असेल, अपडेट असेल तर सांगा त्यांनी. नक्कीच गोरगरीब जेवढे महाराष्ट्रात असतील, कसं होतं तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मोठं मैदान असतं, एक लाखाचं बक्षीस असतं, दीड लाखाचं बक्षीस असतं, त्या ठिकाणी मोठे बै मोठे बैल मोठ्या पैरात येतात. त्याच्यामुळे गरीब बैलगाडा मालक जात नाही त्या मैदानात, कारण त्यांना माहिती आहे आपला निकाल लागणार नाही तिथं, आपली डाळ काय शिजणार नाही. म्हणजेच आपली जर बैल पळणार असली शेवटी टॉपचीच नेत्यात, टॉपची पैरं गटून खेळतात. आपले लोकांना कसं आहे, पैरं गटून खेळत नाहीत, त्याच्यामुळे कसं होतंय, गटून खेळा, तुम्ही सुद्धा गटून खेळा गरीब मालकांना. एवढंच मालकांना माझं मन नम्र विनंती आहे, तुम्ही टॉपचा बैल बघा, तो पण हो पण काय वायदीच्या नादाला लागूच नका. शेवटी या जगात नावाला महत्त्व आहे. परंतु असो, लॉट जे आहेत ते आज संध्याकाळी निघतील.
बघूया संध्याकाळी लॉट कोण कोण कोणत्या गटामध्ये पळेल काय बघूया. पल्ला किती असेल? पल्ला जो आहे तो नऊशे फूट एवढा लांब आहे आणि नक्कीच रुंदी फाटीची सोळा फूट एवढी आहे. आणि तिथं विषय कसा आहे, मैदान जे आहे ते नावासाठी आहे म्हटल्यानंतर गाडी कमी जरी आल्या तरी जे बक्षीस आहे एक्क्याऐंशी हजार रुपये एवढं मोठं ते दिलंच जाणार आहे, याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. त्याच्यामुळे तिथं असं व असं समजू नका की गाड्या जर कमी आल्या तर आपल्याला बक्षीस कमीच भेटणार, असं नाही. का एकदा झालेलं होतं झालं होतं एकदा, सगळ्यांना महाराष्ट्राला माहिती आहे, पण तिथं मी नाव त्या मैदानाचं घेत नाही. सर्जन आणि बकासूरनं थार जिंकलेली ही मैदान कुठलं होतं सांगा. चावलं मच्छर माग, थांबा जरा. तसंच तिथं तिथं वशिला वगैरे असं त्यांनी सांगितलंय, काय सुद्धा चालणार नाही बरं का. शंभर टक्के तिथं मैदान जे आहे ते रितसर होणार आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे जे नियम आहेत तेच त्या ठिकाणी राहतील. आणि तिथं मैदान आता तुम्ही म्हणाल आज संध्याकाळी नोंद झाली की उद्या सकाळी घ्याल, तसलं काय होणार नाही बरं का त्या मैदानात. आणि ते जे आहेत ते नियम जे सगळे आहेत ते सगळ्यांना सारखे आहेत. मग काल बघितले एवढा मोठा बैल, सगळ्यात महाराष्ट्रातला मोठा बैल असेल मथुर. मथुरला बघितलेलं गट काढला मथुरनं, परंतु सेमीला गाडी नाही पळून दिली, कारण की का नियम हे जे आहेत ते सगळ्यांना सारखे आहेत. कारण की बैलाचा पाय पुढे होता, त्याच्यामुळे कसं होतंय उद्या मैदानात नोंद घेतली जाणार नाही, याची सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्यावी. आणि नक्कीच उद्या चोराडे फाटी बघूया कोण काय कमाल करेल. गर्रेगीचा राजाचा पायरा सांगितलाय, तेजा सांगितलाय, दिवाण्या सांगितलाय. आता सातारा एक्सप्रेस मालमा येतोय का नाही हे माहित नाही, जर येणार असेल तर बघू, सांगू, अपडेट देऊ तुम्हाला. परंतु सगळे महाराष्ट्राची लाडकी बैल त्या मैदानात येणार आहे. बकासूर बद्दल अपडेट नाही आपल्याला. वेगाचा शेवट सर्जा सुद्धा तिथं असणार आहे शंभर टक्के. चला मग उद्या चोराडे फाटीला भेटूया. धन्यवाद.